नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक लेक्चर्समध्ये आपण इकॉनॉमिक्स विषयी किंवा अर्थशास्त्राचा आपण संपूर्ण एक एक घटक विषय आपण अभ्यास करत आहोतच. ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर्स पाहिले नसेल त्यांनी Economic Study या चॅनलवर जाऊन मागचे लेक्चर्स तुम्ही पाहू शकता, बरोबर. त्याचबरोबर जे विद्यार्थी आपण नेहमीप्रमाणे आपल्या विषयाचा अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी एक सूचना आहे की आपण आता जे विषय इकॉनॉमिक्स विषय तर हा घेतच आहोत, परंतु नवीन एक विषय सांगायचं म्हटलं तर आता एक पात्रता परीक्षा म्हणजेच काय, स्पर्धा परीक्षेमध्ये एक परीक्षा जी आहे TET, शिक्षक पात्रता परीक्षा. कोणती परीक्षा? TET, TET ही जी आहे ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे. ती कधी होणार आहे? 23 नोव्हेंबरला होणार आहे. याबद्दलचं नोटिफिकेशन लेक्चर्स मी आपल्या या Economic Study या चॅनलवरती टाकलेलंच आहे. आलं लक्षात? या संदर्भात सुद्धा आपण काय करणार आहोत तर MCQ पद्धतीने लेक्चर्स ठेवणार आहोतच. ज्यांचे पॅरेंट्स असतील किंवा ज्यांचे मित्रमैत्रीण बहीण भाऊ जे असतील जे TETचा पेपर देणार आहेत त्यांना नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांनाही या लेक्चरचा फायदा घेता येईल आणि कमी आपण फ्री ऑफ कॉस्ट घेणार आहोत. आपण कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये मानधन किंवा मूल्य तुम्हाला पैसे द्यायचे नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणत्याही प्रकारे शुल्क आकारत नाहीये. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे जे MCQ पॅटर्नमधले जेवढेही काही असतील जे तुम्हाला TETमध्ये विचारले जातील किंवा जे दुसऱ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतायत त्यांनाही त्याचा फायदा होणारच आहे. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण टाकत आहोत, त्याचबरोबर लॉंग व्हिडिओ किंवा नाहीतर MCQ pattern या तिन्ही पद्धतीने आपण काय करत आहोत, आपल्या या चॅनलवरती लेक्चर्स टाकत आहोत. म्हणून आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनाही सांगा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला लावा आणि आपल्या ज्या पॅरेंट्स असतील ज्यांना TET परीक्षा द्यायची आहे यावर्षी त्यांनासुद्धा हा आपला MCQ पॅटर्नचा लेक्चर जो आहे तो त्यांना दाखवा. आलं लक्षात? की जेणेकरून त्याचा फायदा त्यांनाही घेता येईल. आपला हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे पैसे भरायचे नाही आहे. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब करायचे आणि कमेंट्स करायचे आहेत की चांगल्या प्रकारचे जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर कमेंट्स करा, नाही आवडलं असेल तर त्याबद्दलही तुम्हाला सूचना करा, त्यामध्ये मी बदल करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आलं लक्षात? चला तर मग आपण आता आपल्या आजच्या लेक्चर्सकडे वळूया. आपला आजचा जो लेक्चर्स आहे तो कोणता आहे? भारतीय आर्थिक विचारवंतांचा आहे. भारतीय आर्थिक विचारवंत म्हणजेच काय, तर पहा आपल्या SYBAच्या सिलेबसमध्ये आपण प्रत्येक इकॉनॉमिक्सचा FY, SY, TY सिलेबसनुसार प्रत्येक लेक्चर्स घेत आहोतच. मग बघा, SYच्या याच्यामध्ये SYच्या विद्यार्थ्यांच्या सिलेबसमध्ये यावर्षी NEP धोरणानुसार तुम्हाला हा एक सब्जेक्ट आहे, भारतीय आर्थिक विचारवंत हा एक विषय आहे. आता भारतीय आर्थिक विचारवंत म्हणजेच काय की अर्थशास्त्रामध्ये त्या विचारवंतांनी कशा कशा प्रकारे योगदान दिलेलं आहे, कशा कशा प्रकारे कामगिरी केलेली आहे, त्या विचारवंतांचा अभ्यास म्हणजे पुरातन काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी पण जे अर्थतज्ञ होऊन गेले आणि स्वातंत्र्यानंतरचे सुद्धा जे काही अर्थतज्ञ आहेत त्या अर्थतज्ञांचा अभ्यास आपल्याला या अर्थशास्त्रामध्ये करायचा आहे. आणि लक्षात, आजचं हे लेक्चर आपलं कशाचं आहे तर भारतीय आर्थिक विचारवंत, अर्थशास्त्रावरती केलेलं त्यांचं योगदान किंवा त्यांचे कार्य, त्यांच्या कार्यांची आपल्याला संपूर्ण इथं काय घ्यायचा आहे, आढावा घ्यायचा आहे. आणि लक्षात, लेक्चर्स पूर्ण पहा, लेक्चरला स्किप करू नका, स्किप केल्यावरती आपल्याला माहिती परिपूर्ण मिळत नाही. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. याच्यावर आधारित सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. कशा पद्धतीने तर बघा, जे जे विचारवंत आपण घेणार आहोत, सुरुवात आपली कशापासून आहे, कौटिल्य यांच्यापासून आहे. कशापासून आहे, कौटिल्य यांच्यापासून आहे. कौटिल्य असतील, त्याच्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, दादाभाई नौरोजी असतील, महात्मा गांधीजी असतील, महादेव रानडे जे असतील, ते महादेव गोविंद रानडे हे असतील, अजून दुसरे कोणते अर्थतज्ञ असतील, असे अनेक अर्थतज्ञांच्या या विचारवंतांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये किंवा अर्थशास्त्रामध्ये त्यांचं योगदान कसं आहे, त्यांचे कार्य कसे आहे, त्या कार्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा काही अर्थतज्ञ जे आहेत जे त्यांनी इतिहासामध्ये सुद्धा कामगिरी केलेली आहे किंवा राज्यशास्त्रामध्ये सुद्धा त्यांची कामगिरी आहे, त्यामुळे तिथेही तुम्हाला त्या प्रश्न जर विचारला गेला, समजा आता उदाहरणार्थ आपण घेऊ जे महादेव गोविंद रानडे जे आहेत यांनी जसं अर्थशास्त्रामध्ये कामगिरी केली तसंच त्यांनी इतिहासामध्ये सुद्धा कामगिरी केलेली आहे किंवा त्यांचं तिथेही योगदान आहे. मग इतिहासामध्ये जर तुम्हाला असा प्रश्न विचारला महादेव गोविंद रानडे यांच्या कामगिरीविषयी माहिती लिहा, तरी तुम्ही तिथेही लिहू शकतात. किंवा तुम्हाला प्रश्न असा विचारला की कौटिल्य यांचं विचारा किंवा अर्थशास्त्रामध्ये त्यांची कामगिरी विचारली तरी तुम्हाला तिथेही तो प्रश्न लिहिता येईल. आलं लक्षात? अशा दोन्ही पद्धतीने तुम्हाला म्हणजे एक सोडून दोन विषयांचा तुम्हाला इथं अभ्यास करता येणार आहे. आलं लक्षात? तर सुरुवात करूया आपण आता. सुरुवातीचे जे अर्थतज्ञ आहेत ज्यांना असं वाटत होतं की अर्थशास्त्राचा त्यांनी सखोल असा अभ्यास केला आहे, अर्थशास्त्राची सुरुवात कशी झालेली आहे किंवा राज्यशास्त्रामध्ये अर्थशास्त्राला विलग करण्याचे कार्य का महत्त्वाचं वाटलं, त्या अर्थतज्ञांचा आपण आता इथं अभ्यास करून घेणार आहोत. आपले पहिले जे अर्थतज्ञ आहेत ते आहे तुमचे कौटिल्य. कोणते आहे? कौटिल्य.
आता हे जे कौटिल्य हे अर्थतज्ञ आहेत, हे खूप पुरातन अर्थतज्ञ आहेत. म्हणजे त्यांनी सर्वात सुरुवातीपासूनचं जे कार्य केलेलं आहे त्यांनी केलेलं आहे. अर्थशास्त्राला उजाळा देण्याचं कार्य किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास स्वतंत्रपणे का करायला पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या या ग्रंथामध्ये केलेली आहे किंवा याच्यात केलेली आहे. पहा, जेव्हा म्हणजे आपला देश भारत विकसित झालेला नव्हता किंवा विकसित होण्याच्या अगोदर, सॉरी, आपला भारत देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर, स्वातंत्र्यापूर्वी सुद्धा आपल्या भारतामध्ये जसं प्रजा देश कसा चालत होता किंवा संपूर्ण याच्यामध्ये कसं हालचाल होत होत्या, तर ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, कसं असायचं, राजा असायचा आणि प्रजा असायची. राजा सांगेल त्या गोष्टी प्रजेला करावं लागायचं. एक अशी शासन व्यवस्था होती, म्हणजे फक्त राजा आणि प्रजा अशा प्रकारची शासन व्यवस्था होती. मग या शासन व्यवस्थेमध्ये कशा प्रकारे कशा कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे किंवा देशाच्या विकासासाठी राजाने कशा प्रकारे कार्य केले पाहिजे, राजाने लोकांच्या प्रश्नांच्या समस्या कशा सोडवल्या पाहिजे, त्यांना रोजगार कसा पुरवला पाहिजे, राजाने समस्या किंवा लोकांचे प्रश्न कसे समजून घेतले पाहिजे, याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिली होती. मग त्यांना कुठेतरी असं वाटलं कौटिल्य यांना की नुसतं राजा आणि प्रजा इथपर्यंत आपण मर्यादित न राहता जर आपण संपूर्ण देशाचा, फक्त एका गावाचा किंवा खेड्याचा विकास न करता संपूर्ण देशाचा विकास आपल्याला करायचा आहे, तर देशाचा जर विकास करायचा आहे तर मग फक्त राजकारणाच्या याच्यानुसारच किंवा याच्यानुसार शासनानुसारच अभ्यास करू शकतो का आपण? नाही. तर याला सुद्धा आपल्याला कशाची जोड लागणार आहे, तर संपत्तीची जोड लागणार आहे किंवा आपल्याला अर्थशास्त्राची आर्थिक जोड लागणार आहे. मी हे आर्थिक जोड जोडण्यासाठी किंवा आर्थिकशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करण्यासाठी त्यांनी काय केलं, त्यांनी असं सांगितलं की जेव्हा देशामध्ये आर्थिक महामंदी आली, 1929ला देशामध्ये मोठी आर्थिक महामंदी आली, मग या महामंदीच्या काळात सगळ्या गोष्टींचा तुटवडा होता, म्हणजेच काय अन्नधान्याचा तुटवडा, पैशाचा तुटवडा, सगळ्या गोष्टींचा तुटवडा होता. मग ह्यावेळेस देशाला आर्थिक महामंदीमधून काढण्याचे कार्य जे केलं होतं ते कोणी केलं होतं, लॉर्ड कीन्स यांनी केलं होतं. कधी केलं होतं, 1936मध्ये केलं होतं. पण त्याच्या अगोदरची जी आपली अर्थव्यवस्था जी होती ती पूर्ण कशी होती, ढासळलेली अर्थव्यवस्था होती. मग ह्या अर्थव्यवस्थेचा उगम करण्यासाठी किंवा या अर्थव्यवस्थेचा अभ्यास का महत्त्वाचा आहे, जर भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास करायचा आहे तर अर्थशास्त्राचा अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे, हे सर्व जगासमोर किंवा देशासमोर आणण्याचे कार्य कोणी केलेलं आहे, तर कौटिल्य यांनी केलेलं आहे. कोणी केलेलं आहे, कौटिल्य या अर्थतज्ञांनी केलेलं आहे. कौटिल्यने एक ग्रंथ लिहिला. कोणता ग्रंथ लिहिला, तर त्यांनी संपत्तीवर आधारित किंवा त्यांनी अभ्यास करताना संपत्तीवर आधारित अभ्यास केला आहे की देशामध्ये एवढी नैसर्गिक साधन संपत्ती आहे, या नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मानव आपला विकास कसा करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. आलं लक्षात? तर त्याला कौटिल्य यांचा ग्रंथ म्हणतात किंवा कौटिल्याचे अर्थशास्त्र असं त्याला म्हटलं जातं. कौटिल्य यांनी त्यांचे विचार ज्या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत त्या ग्रंथाला काय म्हटलं जातं? कौटिल्याचे अर्थशास्त्र असं म्हटलं जातं. त्याचबरोबर यांना परंपरागत अर्थतज्ञ किंवा अर्थशास्त्राची सुरुवात किंवा अर्थशास्त्राला राज्यशास्त्रामधून विलग करण्याचे कार्य कोणी केलेले आहे? तर कौटिल्य यांनी केलेले आहे. त्यांना असं जाणवत होतं की राज्यशास्त्र हा राजकारणाचा भाग आहे, हा राज्यशास्त्रामध्ये राजकारण किंवा संपूर्ण नेते मंडळी किंवा मंत्रिमंडळ किंवा राजाने आपल्या प्रजेचे रक्षण कसे करावे अशा प्रकारचा अभ्यास केला पाहिजे. आणि अर्थशास्त्रामध्ये कशाचा केला पाहिजे? तर राज्यव्यवस्था कशी चालली पाहिजे, राज्यव्यवस्थेसाठी लागणारा पैसा, राजा लोकांना रोजगार कसा प्राप्त करून देईल, कृषीवर आधारित उद्योग, त्याचबरोबर नुसता कृषी क्षेत्राचाच विकास नाही तर कृषीबरोबर अजून दुसऱ्या उद्योगांचा कसा विकास होईल, लोकांना रोजगार कसा प्राप्त होईल, या दृष्टिकोनातून म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून त्यांनी विचार केलेला आहे. फक्त विनिमय पद्धतीनेच अर्थव्यवस्था न चालवता विनिमयाचे साधन म्हणून एखादी वस्तू वापरायची आणि त्याचा वापर अर्थव्यवस्थेमध्ये करायचा, म्हणजे आर्थिकदृष्ट्या कशा प्रकारे प्रगतशील हा भारत होईल या दृष्टिकोनातून विचार कोणी मांडलेला आहे? तर कौटिल्य यांनी मांडलेले आहे. संपूर्ण त्यांनी आपला विचार कशामध्ये मांडला? कौटिल्याचे अर्थशास्त्र या विषयामध्ये त्यांनी मांडलेले आहेत. आलं लक्षात? आपण जो लेक्चर्स घेणार आहोत त्याच्यामध्ये आपण कौटिल्याचे अर्थशास्त्र, त्याच्यामध्ये त्यांनी केलेले कार्य, त्यांनी अर्थशास्त्राविषयी त्यांचे असलेले विचार, त्याचबरोबर राज्यशास्त्रामधून त्यांनी अर्थशास्त्राला विलग केलं आणि अर्थशास्त्राचा स्वतंत्र अभ्यास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलले. परंतु त्यांनी पावलं उचलले परंतु ते संपूर्ण तेवढ्या प्रमाणात ते अस्तित्वात आलं नाही. त्यांच्यानंतरचे जे अर्थतज्ञ होते कोण, तर प्राध्यापक कोण म्हणणार आपण, डॉक्टर स्मिथ. कोण? स्मिथ, ॲडम स्मिथ आपण त्यांना म्हणतो. ॲडम स्मिथ, ॲडम स्मिथ हे जे अर्थतज्ञ आहेत त्यांनी कोणाच्या पावलावर पाऊल ठेवलेलं आहे? त्यांनी कौटिल्य यांच्या पावलावर पाऊल ठेवलेलं आहे. कौटिल्याच्या अर्थशास्त्राचा अभ्यास करून ॲडम स्मिथ यांना सुद्धा असं वाटत होतं की खरंच राष्ट्राच्या संपत्तीचं स्वरूप जाणून घेतलं पाहिजे. देशामध्ये एवढी नैसर्गिक साधन संपत्ती आहे, या नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मानव स्वतःचा आणि देशाचा विकास कशा पद्धतीने करू शकतो या संदर्भात त्यांनी राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ लिहिला. कोणता? राष्ट्राची संपत्ती.
राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ लिहिला. आपल्या या ग्रंथामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं, कधी लिहिला हा ग्रंथ, तर 1776 मध्ये लिहिला हा ग्रंथ. कधी लिहिला? 1776 मध्ये हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी राष्ट्राच्या संपत्तीचे स्वरूप, म्हणजे राष्ट्रामध्ये संपत्ती कोणकोणत्या प्रकारची आहे, लोह खनिज किती आहे, कोळसा किती आहे, डिझेल पेट्रोल किती आहे, राष्ट्राच्या संपत्तीचं स्वरूप किती आहे, किती प्रमाणात आहे संपत्ती, आणि या संपत्तीचं विनिमय विभाजन कशा प्रकारे झाले पाहिजे, विनिमय विभाजन कशा प्रकारे झाले पाहिजे आणि मानव स्वतःचा विकास कसा त्या पद्धतीने करू शकतो, ही संपूर्ण माहिती त्यांनी कशामध्ये लिहिलेली आहे, आपल्या ग्रंथामध्ये लिहिली. कोणी लिहिलेली आहे? ॲडम स्मिथ यांनी लिहिले. कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? राष्ट्राच्या संपत्ती. राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यावरती त्यांनी व्याख्या सुद्धा केलेली आहे. काय केलेली व्याख्या? तर राष्ट्राच्या संपत्तीचे स्वरूप व त्याच्या उत्पत्तीची कारणमीमांसा करणारे शास्त्र ते अर्थशास्त्र, अशी त्यांनी व्याख्या केलेली आहे अर्थशास्त्राची. परंतु आपल्याला अभ्यास कशाचा करायचा आहे? आपल्याला अभ्यास ॲडम स्मिथ यांचाही करायचा, पण त्याच्या अगोदर आपल्याला कौटिल्य यांची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची. परंतु यांच्या खालोखाल एकेकाचा सुद्धा आपल्याला अर्थतज्ञांचा अभ्यास करून घ्यायचा आहे. त्यांनी संपूर्ण राष्ट्राच्या संपत्तीविषयी, जी संपत्ती आहे तिचा वापर करून मानव आपला विकास कसा करू शकतो या संबंधीची माहिती त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. नैसर्गिक साधन संपत्तीवरती भर मोठ्या प्रमाणात होता त्यांचा. कशावरती? नैसर्गिक साधन संपत्तीवरती. आणि लक्षात, कौटिल्य यांनी अर्थशास्त्राला राज्यशास्त्रामधून जसं विलग केलं, त्याच्या पुढे त्यांची जे कार्य आहे त्यांनी तेवढं त्यांचे परिपूर्ण कार्य पुढे नेण्याचे कार्य कोणी केले होते? ॲडम स्मिथ यांनी केलं होतं. कोणी केलं होतं? ॲडम स्मिथ यांनी केलं होतं. म्हणून ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचं काय म्हटलं जातं? जनक असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अर्थशास्त्राचं जनक असं त्यांना म्हटलं जातं. सर्वात पहिले अर्थशास्त्राला सुरुवात कोणी केली? तर कौटिल्य यांनी केली. कौटिल्य यांनी कौटिल्यचे अर्थशास्त्र लिहिलं होतं. काय लिहिलं होतं? कौटिल्यचे अर्थशास्त्र. कौटिल्यचे अर्थशास्त्र. आलं लक्षात? याच्यानंतर जे पुढे यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढे अर्थव्यवस्थेचा किंवा अर्थशास्त्राचा पुढे विकासात्मक कार्य कोणी केलेले आहे? तर ॲडम स्मिथ यांनी केले. कोणी केले? ॲडम स्मिथ यांनी. ॲडम स्मिथ यांनी कशाचा अभ्यास केला? तर राष्ट्राच्या संपत्तीचा अभ्यास केला. भारतामध्ये किंवा राष्ट्रामध्ये जेवढी संपत्ती आहे, नैसर्गिक साधन संपत्ती, या नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मानव स्वतःचा विकास कसा करू शकतो याबद्दल संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेली होती. त्यांच्या ग्रंथाचं नाव होतं राष्ट्राची संपत्ती. आणि लक्षात, कधी लिहिली? 1776 मध्ये. परीक्षेला या संदर्भात प्रश्न विचारला जातोच जातो, म्हणून मी संपूर्ण याची माहिती दिलेली आहे. आणि लक्षात, यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचे कार्य ॲडम स्मिथ यांनी केलेले आहे. आलं लक्षात, यांच्याबद्दलची डिटेल्स माहिती आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये घेणार आहोत की विचारवंत जे कौटिल्य जे आहेत, या कौटिल्य यांनी कशा कशा पद्धतीने अर्थशास्त्रामध्ये कामगिरी केली, यांच्या कामगिरीचा आणि त्याचबरोबर यांच्या पुढे जे अर्थतज्ञ होऊन गेलेले आहेत, मग दादाभाई नौरोजी असतील, महादेव गोविंद रानडे असतील, त्याचबरोबर अजून दादाभाई नौरोजी, आंबेडकर आणि नंतर अशा अनेक अर्थतज्ञ जे होऊन गेले, त्या अशा अनेक अर्थतज्ञांच्या, महत्त्वाच्या अर्थतज्ञांचा अभ्यास आपल्याला या लेक्चर्समध्ये किंवा या विषयामध्ये, भारतीय आर्थिक विचारवंत या विषयांमध्ये आपल्याला करायचा आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप मोस्ट IMP आपण या लेक्चर्स ठेवणार आहे, म्हणून सर्वांनी लेक्चर संपूर्ण पाहायचा, लेक्चर स्किप न करता बघा. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण बघणार आहोत कौटिल्य या विचारवंतांचं संपूर्ण अर्थव्यवस्थेतील किंवा भारतीय अर्थशास्त्रामध्ये त्यांचं योगदान बघणार आहोत. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चर्सला. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.